आजपासून नवीन लागू आपण काय सांगू हो आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून पूर्वीचे जे भारतीय दंडसंहिता फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा या कायद्यामध्ये बदल करून आजपासून भारतीय न्यायसंहिता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्षी अधिनियम हे कायदे आजपासून अंमलात आले आहेत आणि ह्या नवीन कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सी सी टी एस यंत्रणा आहे तसेच पोलीस स्टेशनकडील कर अधिकारी कर्मचारी यांचे पोलीस अधीक्षक कार्यालय येथेच तसेच उपविभागीय कार्यालय व पोलीस स्टेशन स्तरावर योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे आणि आजपासून नवीन कायद्याप्रमाणे अंमलबजावणी पोलीस खात्यामध्ये चालू झालेली आहे सर प्रामुख्याने कोणते कायदे त्यामध्ये अंतर्गत केलेले आहेत विशेषतः पहिला जो आय पी सी कायदा होता त्याचा आशय तसाच आहे काही कायद्यामध्ये जसे की महिला व बालकाविरुद्धचे गुन्हे आहेत त्यामध्ये तपास दोन महिन्याच्या आत पूर्ण करून कोर्टात चार्जशीट पाठवणे तसेच तस महत्वाच्या गुन्ह्यामध्ये तपासकामी इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे जसे की व्हिडिओ कॅमेरा मोबाईलद्वारे रेकॉर्डिंग हे पुराव्यांना पण महत्व आलेलं आहे तसेच न्याय प्रक्रिया तसेच पोलीस अंमली सुलभ होण्यासाठी एस एम एस अथवा व्हॉट्सअपद्वारे समन्स वार समन्स बजावणी करणे अशा काही गोष्टी सुलभ झाल्या जेणेकरून तपास दर्जेदार आणि वेगवान होईल आणि लोकांना कमी कालावधीमध्ये दे न्याय देईल दिला जाईल या दृष्टीनं हे कायदे उपयुक्त ठरणार आहेत आणि यासाठी लोकांमध्ये आम्ही जनजागृती करतोय पोलीस कर्मचारी अधिकारी अंमलदार यांना पण आम्ही त्यांची मानसिकता आणि ते प्रशिक्षण आहे आणि आता कारवाई चालू आहे निश्चितच याचा चांगला परिणाम होणार आहे सर नागरिकांना या निमित्तानं आवाहन करेल की नवीन जो कायदा अस्तित्वात आलेले आहे हे त्यांच्या हितासाठीच आहे त्यांनी कायद्याचे थोडे थोडी अभ्यास किंवा ती माहिती घ्यावी विशेष काय आणि आम्ही पोलीस स्टेशन सराव त्यांना योग्य ते मार्गदर्शन करूच याशिवाय आम्ही शाळा कॉलेजेस रॅली इत्यादी काढून यामधून याबद्दल आम्ही जनजागृती करत आहोतच